मंडळी, 3 दिवसांपूर्वी बँगलोरमधून श्रद्धा वालकर हत्याकांडासारखं 29 वर्ष महालक्ष्मीची तुकडे करून हत्या केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. त्यावेळी तिचे जवळपास 32 तुकडे केल्याचं सांगण्यात येत होतं, पण आता तिचे 50 तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच महालक्ष्मीच्या नवऱ्यानं अशरफ नावाच्या व्यक्तीवर तिची अशा पद्धतीनं निर्घृण हत्या केल्याची शंका व्यक्त केली होती. कारण अशरफ आणि महालक्ष्मी या दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळायला लागल्याचा आरोप पती हेमंत दास यांनी केला होता. पण आता बँगलोरच्या या खुंखार हत्याकांडाची नवीन अपडेट समोर आली आहे. त्यामुळे या केसचा गुंता आणखी वाढलाय. नेमकं काय समोर आलंय, पोलिसांना कशाची उकल झाली, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे आता ही घटना नेमकी काय आहे त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. म्हणजे हत्या झालेली महालक्ष्मी भाड्याच्या घरात एकटीच राहत होती असं सांगण्यात येत आहे. दरम्यान ती राहत असलेल्या इमारतीतून काही 3 दिवसांपूर्वी दुर्गंधी यायला लागल्यानंतर शेजाऱ्यांनी फ्लॅट मालकाला दुर्गंधी येत असल्याचं सांगितलं. त्यानंतर मालकाने तिच्या आईला आणि बहिणीला फोन करून बोलावून घेतलं. तिच्या फ्लॅटचा दरवाजा बाहेरून बंद होता. दरवाजा उघडल्यानंतर आतून अत्यंत दुर्गंध आला, त्यामुळे ते लोक बाहेर पडले. पण थोड्या वेळाने धाडस करून परत आतमध्ये गेल्यानंतर फ्लॅटमधील फ्रीजमधून किडे बाहेर पडत असल्याचं दिसलं. तसंच जमिनीवरही किडे फिरताना दिसले. पुढे डेअरिंग करून त्यांनी फ्रीज उघडला तर आत महालक्ष्मीच्या मृतदेहाचे तुकडे करून ठेवलेले दिसले. महालक्ष्मीची अतिशय भयंकर पद्धतीनं हत्या करण्यात आली होती. तिच्या शरीराचे जवळपास 50 पेक्षा जास्त तुकडे केल्याचं आढळून आलंय. मंडळी, त्या हत्याकांडानं सध्या बँगलोरसह कर्नाटक हादरून गेलंय. दरम्यान तपास चालू झाल्यानंतर त्या प्रकरणी वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या. मंडळी, महालक्ष्मी ही विवाहित असून तिचा विवाह हेमंत दास यांच्याशी झाला होता. तिला एक मुलगी असून लग्नानंतर 6 वर्ष ते एकत्र राहिले. पण त्यानंतर त्यांच्यात मतभेद झाल्यामुळे गेल्या 9 महिन्यांपासून ती पतीपासून विभक्त राहत होती. तिने बँगलोरमध्ये फ्लॅट भाड्याने घेतला होता. तो फ्लॅट भाड्याने राहायला घेतल्यानंतर सुरुवातीला 15 दिवस तिचा मोठा भाऊ व तिची वहिनी तिच्यासोबत राहत होती असं समजतंय. पण त्यानंतर तिचा भाऊ आपल्या पत्नीला घेऊन दुसरीकडे राहायला गेला. त्यानंतर ती त्या फ्लॅटमध्ये एकटीच राहत होती. तिची आई मीना राणा अधेमध्ये येऊन तिला भेटायच्या. 2 सप्टेंबर रोजी तिच्या आईचं महालक्ष्मीची शेवटचं बोलणं झालं होतं. त्यावेळी महालक्ष्मीनं मी माझ्या पतीकडे परत जाणार आहे असं सांगितलं होतं असं तिची आई म्हणते. तिची आई मीना राणा यांनी दिलेल्या माहितीनुसार मी मुलीची प्रकृती जाणून घेण्यासाठी तिला भेटायला जात असे. दरम्यान शुक्रवारी 20 तारखेला महालक्ष्मीच्या शेजाऱ्यानं तिचा भाऊ हुकुमसिंह राणा याला घरातून दुर्गंधी येत असल्याची माहिती दिली. त्यानंतर मी माझ्या मोठ्या मुलीला त्याबद्दल सांगितलं. त्यावेळी संध्याकाळचे 7 वाजले होते. त्यामुळे आम्ही शनिवारी सकाळी तिच्या घरी जायचं ठरवलं. शनिवारी मी आणि लक्ष्मी घरी गेलो असता दरवाजा बाहेरून बंद असल्याचं आढळून आलं.
त्यानंतर दुसरी चावी घेऊन आम्ही अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला. जेव्हा आम्ही अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला तेव्हा आम्हाला दिसलं की घर पूर्णपणे विखुरलेलं आहे आणि चप्पल, कपडे, सूटकेस लिव्हिंग रूममध्ये फेकून दिले होते. फ्रीज जवळ रक्ताचे डाग दिसत होते. तसंच फ्रीज जवळ काही किडेही दिसले. जेव्हा आम्ही फ्रीज उघडला तेव्हा मला मोठा धक्का बसला आणि त्यानंतर आम्ही तात्काळ पोलिसांना बोलावलं. मंडळी, महालक्ष्मी गेल्या 9 महिन्यांपासून पती हेमंत दास पासून वेगळी राहत होती. दरम्यान या प्रकरणी मृत महिलेचा पती हेमंत दास याने इंडिया टुडेशी बोलताना मोठा दावा केला. तो म्हणाला की अशरफ नावाच्या तरुणासोबत महालक्ष्मी रिलेशनशिपमध्ये आली होती आणि त्यानेच तिची हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे केले असावेत आणि फ्रीजमध्ये ठेवले असावेत असा संशय त्यांनी व्यक्त केला. आपण मोबाईलच्या दुकानात काम करत असून 1 महिन्यांपूर्वी ती मला भेटायला माझ्या दुकानावर आली होती. त्यावेळी माझी आणि तिची शेवटची भेट झाली होती असंही तिचा पती म्हणाला. तिच्या पतीच्या या दाव्यानंतर सगळीकडे खळबळ उडाली आणि सगळ्यांनाच वाटले की अशरफनेच तिचा खून केला असावा. दरम्यान पोलिसांनी महालक्ष्मीचा पती हेमंत दास व तिचा कथित प्रियकर अशरफ या दोघांचीही कसून चौकशी केली आहे. त्यांचे कॉल डिटेल्स सुद्धा तपासले आहेत. शिवाय सीसीटीव्ही फुटेजही चेक केले आहे. या सगळ्या गोष्टींच्या तपासानंतर त्यांच्या असं लक्षात आलंय की या हत्येशी तिचा पती हेमंत दास किंवा तिचा कथित प्रियकर अशरफ या दोघांचाही कोणताही संबंध नाही. पण अद्याप पोलीस त्या निष्कर्षापर्यंत पोहोचलेले नाहीत. मंडळी, या हत्याकांडाच्या चौकशीबद्दल कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वरा यांनी सांगितलं की याबद्दल एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याची पुढील चौकशी पोलीस करत आहेत. तो व्यक्ती मृत तरुणीला भेटण्यासाठी अधूनमधून येत होता अशी माहिती आहे. शिवाय त्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. जे कोणी संशयित असतील त्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली जाईल. तर दुसरीकडे माध्यमांशी बोलताना बँगलोरचे पोलीस कमिशनर बी दयानंद यांनी सांगितलं की महालक्ष्मीच्या खुनाबद्दल मुख्य आरोपीचा आम्ही शोध लावलेला आहे आणि तो तिचा खून केल्यानंतर भुवनेश्वर मार्गे पश्चिम बंगालला गेल्याची खात्रीलायक माहिती आमच्याकडे आहे. पण सध्या आम्ही त्याला पकडण्याच्या प्रयत्नात आहोत. त्यामुळे त्याचं नाव आणि इतर अधिक माहिती आम्ही सांगू शकत नाही, कारण याने तो अलर्ट होईल. मंडळी, पोलिसांच्या या अधिकृत स्पष्टीकरणानंतर आता एक गोष्ट स्पष्ट होते की तिच्या पतीने संशय व्यक्त केलेल्या अशरफने तिचा खून केलेला नाही, तर आरोपी कुणीतरी दुसराच आहे. म्हणजे एकंदरीतच सध्या या हत्याकांडाबद्दल अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. नेमकी हत्या कोणी केली आणि पोलीस त्या आरोपीला अटक कधी करणार हाच प्रश्न सध्या सगळीकडे उपस्थित केला जात आहे. आता जोवर तो दुसरा संशयित पोलिसांच्या हाती लागत नाही तोवर या प्रकरणाचं गूढ उलगडणार नाही. पण इतक्या अमानुष पद्धतीनं महालक्ष्मीची हत्या का करण्यात आली असावी? हे तिच्या जवळच्याच नातेवाईकाचं किंवा मित्राचं काम असू शकतं का? काय असेल बँगलोर मर्डर केसचं नेमकं गूढ? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.